रामकृष्ण हरी. मी राजाराम महाराज माने. गेली चार दिवस मला बऱ्याच लोकांचे फोन येतात की आम्हाला तुमच्यासोबत पंढरपूर पायदिंडी वारीतून यायचं आहे, तुमचं कसं काय नियोजन आहे, तुम्ही आळंदीत कुठं उतरता, कसा सोहळा चालतो. आता तीन चार फोन आल्यामुळं मी असं ठरवलं की आपण एक व्हिडिओच तयार करूया, म्हणून हा व्हिडिओ तयार करतोय. आपली आळंदी ते पंढरपूर ही एकवीस दिवसाची पायदिंडी सोहळा आहे. आपण माऊलीच्या रथाच्या पुढं चालत असतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील लोकांनी कराड या ठिकाणी आपल्या नटराज टॉकीज शेजारी समर्थनगर या ठिकाणी आपली दिंडी हे अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी त्या ठिकाणी जेवणासाठी थांबणार आहे. अठ्ठावीस तारखेला तिथं जेवण करून सर्व भक्तांनी वाहनात बसून आपण रात्रीचा प्रवास आळंदीला करणार आहोत. एकोणतीस तारखेला पूर्ण दिवस आपण आळंदी या ठिकाणी असणार आहे. माऊलींचं प्रस्थान आहे आणि तीस तारखेला आपण सकाळी पहाटे चालायला सुरुवात करणार आहोत माऊलींच्या सोबत. आळंदीमध्ये आपण एकोणतीस तारखेला आळंदीपासून बाहेरच पुणे साईडला, पुणे रोडला संकल्प गार्डन असं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आपण एकोणतीस तारखेला पूर्ण दिवस आणि रात्र त्या ठिकाणी थांबणार आहे. आपण ज्या भाविकांना, ज्या भक्तांना यायचं आहे त्यांनी सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भक्तांनी कराड या ठिकाणी आलं तरी चालतंय आणि परभणी, बीड, नांदेड या ठिकाणच्या लोकांनी आळंदी या ठिकाणी संकल्प गार्डन या ठिकाणी जमा व्हायचं आहे. एखाद्या वेळेला चुकून फोन लागतात, नाही लागतात, कारण का वारीच्या वेळेला फार गडबड असते. लाखो भक्तांचा समुदाय आळंदी या ठिकाणी जमा होत असतो, त्यामुळे केव्हा केव्हा फोन लागतात, लागत नाहीत, हजारो अडचणी निर्माण होतात. म्हणून आत्ताच तुम्हाला आमचा संपर्क नंबर देतो. ठिकाण तर सांगितलेलंच आहे, त्यातून फोन नंबरसुद्धा देतो. अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एकोणतीस झिरो चोवीस.
सत्तर तीस चौतीस नव्वद चौऱ्याण्णव. दुसरे दोन तीन आम्ही नंबर या ठिकाणी संपर्क नंबर जाहिरातीवरती टाकलेलेच आहेत, परंतु सर्वांना जाहिरात मिळते असं नाही. कोणाला मिळते, कोणाला नाही मिळते, लांबच्या लोकांना मिळते, नाही मिळते. या ठिकाणी संपर्क नंबर तुम्हाला दोन देतो. या ठिकाणी ब्याण्णव चोवीस सत्तेचाळीस छत्तीस एक्क्याऐंशी हा आमचा कार्यकर्त्यांचा नंबर आहे. सत्त्याण्णव झिरो दोन सोळा ऐंशी पन्नास तिसरा आपल्या दिंडीचे विनेकरी यांचा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न सत्तेचाळीस चोवीस. असे तीन संपर्क नंबर आहेत. काही लोकांचे भरपूर प्रश्न आहेत. काही लोकांचा बिशीविषयी फोन येतात, तुमच्या दिंडीला किती बिशी आहे, किती बिशी आहे. तर आपली आळंदीपासून पंढरपूरपर्यंत एकही रुपया बिशी न घेता आपला दिंडी सोहळा वीस हजार चोवीसचा पार पडणार आहे. बिशी घेतली जाणार नाही. काही काही लोकांना बिशी या शब्दाचा अर्थ नाहीत नसतो. बिशी या ठिकाणचा खर्च मोफत, आळंदी ते पंढरपूर पूर्ण मोफत तुम्हाला राहणे, खाणे, भजन हे सर्व काही आळंदीपासून पंढरपूरपर्यंत मोफत सोय केली जाईल. ज्या लोकांना दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे, माऊली सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे, त्यांनी लवकरात आम्हाला संपर्क साधा. आणि आळंदी या ठिकाणी प्रस्थान दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला दिवसभर केव्हाही संकल्प गार्डन या ठिकाणी जमायचं आहे. रामकृष्ण हरी.